नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती उमरगा या ठिकाणी जास्तीत दर आहे 5500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 5500 रुपये क्विंटल, जात आहे गरडा हरभरा. पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी जास्तीत दर आहे 5650 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 5450 रुपये क्विंटल, जात आहे गरडा हरभरा. बघा, तसेच पुढील बाजार समिती दर्यापूर या ठिकाणी जास्तीचा दर आहे 6170 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 5750 रुपये क्विंटल, जात आहे चापा हरभरा. तसेच पुढील बाजार समिती मलकापूर या ठिकाणी जास्तीत दर आहे 5605 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 5350 रुपये क्विंटल, जात आहे चापा हरभरा. पुढील बाजार समिती अमळनेर जळगाव या ठिकाणी जास्तीत दर आहे 5700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 5700 रुपये क्विंटल.